नमस्कार. मराठी मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्या भावाचं निधन झालं आहे. शुभांगी यांनी सोशल मीडियावर फोटो पोस्ट करून ही दुःखद बातमी सर्वांसोबत शेअर केली आहे. शुभांगी यांच्या भावाचे नाव रवींद्र संगवई असे आहे. शुभांगी यांनी रवींद्र यांचा फोटो पोस्ट करून ही बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली. फार कमी जणांना माहिती आहे की शुभांगी आणि रवींद्र या भावा-बहिणीच्या जोडीने श्रीयुत गंगाधर टिपरे या मालिकेत एकत्र काम केले आहे. रवींद्र संगवई हे पेशाने रिझर्व्ह बँकेत एक्झिक्युटिव्ह चीफ मॅनेजर होते. त्यांनी काही वर्ष सिम्बायोसिस कॉलेजमध्ये प्रोफेसरची नोकरी देखील केली आहे. परंतु करिअरच्या अगदी सुरुवातीच्या काळात त्यांनी श्रीयुत गंगाधर टिपरे या मालिकेत काम केले होते. मालिकेत त्यांनी क्षिती जोगच्या वडिलांची भूमिका साकारली होती. अगदी कमी भागात रवींद्र हे झळकलेले आहेत, परंतु त्यांची ही भूमिका आजही सर्वांच्या स्मरणात आहे. बालपण संपले माझे रविदादा, खूप एकटं पाडून गेलास अशा भावूक शब्दात शुभांगी गोखलेने स्वतःच्या भावाला श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे शुभांगी गोखले यांच्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेटसाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.